मित्रांनो, आपण आता गा गाणे ऐकलेले आहेत नानाच्याकडून आणि अ, नाना, सत्त्याण्णव वर्ष तुमचं वय आहे.
हं. हा.
मग आतापर्यंत काही दवा गोळी, दवाखाना वगैरे?
काहीच केलेलं नाही.
हां.
फुकटची गोळे खाल्लेली नाही.
हां.
हा.
एकदाही दवाखान्यात नाही गेले?
हा.
क्या बात आहे. काय प्रसंग घडला तो तुम्ही सांगताय ते?
आता मस्त असा झाला.
हं,
पंढरपूरला गेलो.
हं,
पोपट्यावारी.
हं, हं,
चंदू आणि हे अंबादास वाघमारे.
हं,
तर आम्ही पंढरपूरला गेल्यावर बारीला लागलो.
हं, हं,
आणि बारीला लागून
हं,
पोपट्या पुढं घातला.
हं,
मदांती चंदू राहिला आणि पाठीमागं मी राहिलो.
हं, हं,
असे एकामागं एक तिघजण चालली.
हं,
मग मागून एक पोरगी आली.
हं,
वयस्कर पोरगी आली.
हं,
तिनं माझ्या पदराला आणि तिच्या पदराला गाठ मारली.
हं,
गाठ मारून
हं,
इथून एक थोडा देवळा जायचे मंडपा ह्याच्यात.
गाभाऱ्यात जायचं देवाच्या. हां.
हा, तर पटक्याला माझ्या वर लागली.
हं,
पण फटका वर लागल्याबरोबर खाली माझा पटका पडला.
हं,
आणि पटका पडल्यावर
हं,
आणि म्हणजे काय झाले ते म्हणजे गाठ मारली. ते चंदूला गाठ सोडायला लागली.
हं, हं, हं,
चंदू वंजारी. हा, त्यानं गाठ सोडायला लागली. म्हणजे म्हातारा पडत आणि गाठ कशाला मारली असा बोलू लागला.
हं, हं,
मग तिने गाठ सोडली.
हं,
तर गेलो देवाचं पांडुरंगाचं दर्शन पायाचे घेतले.
हं, हं,
बाहेर निघालो. टकटका माझ्याकडे तो भोगू लागली.
हं,
नवरा करायचा तर म्हणले मला हेच करायचं आहे.
हं,
हो, मला ह्यो म्हातारा पटला.
हं,
ह्याच म्हातारा पटला.
हं,
अशी ती मुलं लागली.
हं,
त्या चंदूनं मला सांगितलं, बरं, चला पुढं.
हं,
बाहेर निघलो, दर्शन केलं, बाहेर निघलो तर टकटका माझ्या तोंडाकडे बघू लागली.
हं,
तर तिकून मला दुखणं आल्यासारखं झालं.
हं,
दुसऱ्या दिवशी उठलो, असा गावाकडं आलो, उपाशी आलो.
हं,
दिष्ट लागली मला.
दिष्ट लागली तुम्हाला?
दिष्ट लागली.
हं.
दोन मोठे मिरच्या, दोन मोठे मीठ.
हं. हं.
बायकोला म्हणलं तू जाळ कर आणि त्या जाळात माझी दिष्ट काढ.
हं. हं.
आणि दिष्ट काढल्यावर ते मला बरं वाटलं.
हं. हं.
दोनदा दिष्ट काढली तेव्हा मला बरं वाटलं.
हं.
हा.
पण दवाखान्यात गेले नाही.
फुकट म- माझ्या मुलाला मला गोळ्या आणल्या, काय आणलं अन्नाचं दुखत आहे म्हणून.
हं.
पण त्या गोळ्या अजून माझ्या घरात आहेत.
गोळी नाही खाल्ली.
काही नाही झाली गोळी. संपलं. सत्त्याण्णव वर्षाचा असून म्हातारा वही सांगतोय सोळा, आणि काय म्हणता राव आंधळा मारतोय डोळा, आणि काय म्हणता राव आंधळा मारतोय डोळा.
खूप मुश्किल अ, असा स्वभाव आहे नानांचा. अ, जेवढी युवा पिढी आहे गावातील, ती आमची अ, गावातील युवा पिढी नक्कीच नानाजवळ जाऊन बसत असते, हसत असते. कारण अ, खूप अ, प्रत्येकाला अ, एक आपलेसे वाटतात नाना आणि अ, प्रत्येकाला नेहमी अ, हसवणं हेच त्यांचं हे आहे. हा जो काही ग- गोष्ट सांगितलेली आहे त्यांनी, ती एक अ, विनोदाचा भाग समजून घ्यावा आणि अ, नक्कीच आवडला तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.